नमस्कार मंडळी, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तुम्ही नेहमी गहू पिठाच्या पुऱ्या खाल्ल्या असतील, तुम्ही कधी ज्वारीच्या पिठाची पुरी खाल्ली आहे का? या पुऱ्या इतक्या छान लागतात की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्या खूप आवडीनं खातील. चहाच्या वेळेला खायला किंवा बाहेर प्रवासाला जाताना सोबत नेण्यासाठी हा एकदम उत्तम असा पर्याय आहे. या पुऱ्या तुम्ही पाहू शकता खूपच टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि अजिबात तेलकट झालेल्या नाहीत आणि खायला देखील तेवढ्याच खमंग आणि चविष्ट लागतात. आषाढ महिन्यात देखील आवर्जून केला जाणारा बेत म्हणजे गोडाच्या आणि तिखट मिठाच्या पुऱ्या. पावसाळ्यात असं काही गरमागरम आणि चमचमीत खायलाही छान लागतं. तुम्ही या पुऱ्या सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी देखील देऊ शकता. या पुऱ्या खूपच खमंग आणि कुरकुरीत अशा बनतात आणि बनवायला जास्त वेळ देखील लागत नाही. तर या खमंग आणि चविष्ट कुरकुरीत अशा या मिश्र पिठाच्या पुऱ्या करण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि पुन्हा सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पुन्हा सारख्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ शक्यतो चाळून घ्यायचं नाही. आणि 4 चमचे म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जेणेकरून काय होईल, आपल्या पुऱ्या एकदम कुरकुरीत बनण्यास मदत होईल. सोबतच अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि पुन्हा सारख्याच चमच्याने पाऊण चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. हा ओवा खलबत्त्यात मी थोडासा जाडसर असा कुटून घेतलेला आहे आणि सारख्याच चमच्याने म्हणजेच पाऊण चमचा इथे मी जिरेपूड घेतलेली आहे. आता अगोदर आपण हे सर्व कोरडे जिन्नस एकत्र करून घेऊयात. सर्व पीठ एकत्र करून झाल्यानंतर या पिठाला मस्त असं मोहन द्यायचं आहे. तर पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे मी तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. शक्यतो हे तेल असं कडकडीत गरम करून घ्यायचं, जेणेकरून काय होतं, पुऱ्या मस्तपैकी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनण्यास मदत होते. आता हे तेल गरम आहे त्यामुळे हे चमच्याने मी यामध्ये चांगलं मिक्स करून घेत आहे. नंतर जेव्हा हे पीठ गार होईल तेव्हा अशा प्रकारे हे पीठ हाताने चोळून हे मोहन या सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे. मोहन पिठाच्या प्रत्येक कणाला लागलं गेलं पाहिजे अशा पद्धतीनं हे मोहन या पिठाला असं चोळून घ्यायचं. अशा पद्धतीनं जर हे पिठाला हे व्यवस्थित मोहन लावून घेतलं तर पुऱ्या आपल्या एकच नंबर बनतात. आणि या सर्व पिठाला मोहन लावून झाल्यानंतर अशी या पिठाची मूठ वळून पाहायची. तर असं हे जर पीठ बांधलं गेलं तर समजायचं की आपलं मोहनाचं प्रमाण एकदम परफेक्ट असं आहे. आता यामध्ये 1 चमचा मी इथे पांढरे तीळ टाकलेले आहेत. सोबतच 9 ते 10 हिरव्या मिरच्या आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. यांचं मी थोडंसं जाडसर असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. हा मिरचीचा ठेचा यामध्ये टाकून हे सर्व पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे पांढरे तीळ, ठेचा आणि मीठ यामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून, म्हणजे पाणी एकदाच न टाकता थोडं थोडं करून पाणी यामध्ये टाकून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं हे पीठ घट्ट असं ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही हे पीठ थोडंसं सैलसर मळलं तर या पुऱ्या थोड्याशा कडक होतात, त्यासाठी या पिठाचं प्रमाण थोडंसं असं घट्ट ठेवायचं आहे.
जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो ना त्याच पद्धतीचं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून घेतल्यानंतर हे पीठ तुम्ही पाहू शकता थोडंसं घट्टसरच असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर चला आता याच्या लगेचच आपण पुऱ्या लाटून घेऊयात. आता पोळपाट घेतलेला आहे आणि आपण चपातीसाठी जेवढा गोळा घेतो त्याच साईजचा एक मी गोळा घेतलेला आहे आणि मी एक मोठ्या आकाराची चपाती लाटून छोट्या छोट्या आकारात या पुऱ्या मी कापून घेणार आहे. मला पाहिजे तर तुम्ही एक एक करून या छोट्या छोट्या पुऱ्या देखील लाटून घेऊ शकता, पण यामध्ये थोडासा जास्त वेळ जातो. यासाठी मी एक मोठ्या आकाराचा गोळा घेऊन त्याची मोठ्या आकाराची चपाती लाटून छोट्या छोट्या आकाराच्या वाटीच्या सहाय्याने याच्या पुऱ्या मी कट करून घेणार आहे. यामुळे काय होतं, जास्त वेळ देखील लागत नाही आणि पटपट या पुऱ्या बनल्या जातात. तिला करायचं म्हटले की त्याला जास्त वेळ देखील जातो. आणि ही चपाती लाटताना थोडीशी जाडसरच अशी लाटून घ्यायची, जास्त पातळ देखील ही चपाती लाटून घ्यायची नाही. तर पाहू शकता ही चपाती मी थोड्याशा जाडसर आकारात लाटून घेतलेली आहे. तर या पुऱ्या मी वाटीच्या सहाय्याने बनवून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एखाद्या डब्याच्या झाकणाने किंवा एखाद्या ग्लासच्या सहाय्याने या पुऱ्या कट करून घेऊ शकता. असं केल्याने काय होतं, जास्त वेळ देखील या पुऱ्या बनवण्यासाठी लागत नाही. कमीत कमी वेळेमध्ये आपण खूप जास्त पुऱ्या एकदाच बनवू शकतो आणि एकटीला करायचं म्हटलं की जास्तच वेळ लागतो. आणि असं केल्याने काय होतं, पुऱ्या देखील एकसारख्याच आकाराच्या बनल्या जातात. आता एकदाच सर्व पुऱ्या मी बनवून घेणार आहे. पुन्हा सारख्याच आकाराचा गोळा घेऊन सारख्याच आकाराची चपाती लाटून घ्यायची आणि सारख्याच आकाराच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या. आता सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता लगेचच यांना आपण तळून घेऊयात. आता इकडे पुऱ्या तळण्यासाठी कढईत देखील तेल मध्यम असं गरम करून घेतलेलं आहे. तेल कडकडीत असं देखील गरम करून घ्यायचं नाही आणि एकदाच कढईत जेवढ्या बसतील पुऱ्या तेवढ्या कढईमध्ये सोडायच्या आहे. आणि तुम्ही पाहू शकता पुऱ्या तेलामध्ये टाकताच वरती तरंगून आलेल्या आहेत आणि या पुऱ्या तेलामध्ये टाकताच तुम्ही पाहू शकता फुगायला सुरुवात झालेली आहे. मी पाहिलं ना, या पुऱ्या बनवायला जास्त काही साहित्य लागत नाही. अगदी घरातच असलेल्या साहित्यामध्ये आपण या खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत पुऱ्या बनवू शकतो. या पुऱ्या पौष्टिक देखील आहेत. तर पहा खूपच मस्त या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगावर या सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या. वा मस्तच, काय टम्म या पुऱ्या फुगलेल्या आहेत आणि अतिशय सुंदर रंग या पुऱ्याला आलेला आहे. पाहताच खाव्याशा वाटत आहे. आता या पुऱ्या आपण लगेचच तेलाच्या बाहेर काढून घेऊयात. तर पहा खूपच कमी वेळेमध्ये खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत आपल्या या मिश्रपिठाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि राहिलेल्या उर्वरित पुऱ्या देखील मस्तपैकी मध्यम आचेवर गोल्डन ब्राऊन रंगावर अशा कुरकुरीत होईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या. तयार आहेत खमंग, कुरकुरीत आणि चविष्ट अशा या मिश्रपिठाच्या तिखट अशा पुऱ्या. आणि ही पुरी तुम्ही जवळून पहा, फुगलेली तर आहेच, शिवाय ही पुरी अजिबात तेलकट झालेली नाही. तुम्ही पाहू शकता हाताला अजिबात तेल लागलेलं नाही.
या पुऱ्या सहज 7 ते 8 दिवस टिकतात. या येणाऱ्या आषाढ महिन्यात देखील तुम्ही या मिश्रपिठाच्या तिखट पुऱ्या नक्कीच बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.